श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे ganeshjayanti. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला ganeshjayanti किंवा गणेश जन्मोत्सव साजरा केला जातो. हिंदू धर्म मान्यतेनुसार कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीच्या आशीर्वादाने केली जाते. म्हणूनच भगवान गणेशाला प्रथम पूजनीय स्थान आहे. माघ महिन्यातील ganeshjayanti माघ विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी म्हणून देखील ओळखली जाते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता गणेश जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपले देखील पूजेमध्ये लक्ष लागत असते. आता या दिवशी सर्वात प्रथम आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, उंबरठ्याचं लेपन करायचं आहे, दरवाजावरती देखील स्वस्तिक काढायचं आहे. दरवाजाबाहेर अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आता यानंतर आपण भगवान श्री गणेशांची पूजा सेवा करायची आहे. तर भगवान श्री गणेशांना आपण अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर आपण पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसेच त्यांना गणपती बाप्पाचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. तसेच काही तीर्थ आपण आपल्या घरामध्ये शिंपडावं. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये आपण हे तीर्थ शिंपडायचं आहे. यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. आता हा उपाय करण्याच्या अगोदर आपण देवघरामध्ये या दिवशी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर आपण मातीची पंती घ्यायची आहे किंवा जर कणकेचा दिवा बनवणे शक्य असेल तर आवर्जून कणकेचाच दिवा घ्यावा. कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. आता कणिक मळत असताना त्यामध्ये आपण मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावा आणि त्यावरती हा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे.
आपण जर या दिवशी चौमुखी पद्धतीने दिवा प्रज्वलित केला तर चारही बाजूने येणारे आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये येणारे संकटे, अडचणी, अडथळे दूर होतात. बाप्पा ते दूर करतात अशी मान्यता आहे. त्यामुळे आपण या दिवशी चौमुखी दिवा जरूर प्रज्वलित करायचा आहे. तसेच त्या दिव्याला चारही बाजूने हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल व्हायचं आहे. आता बाप्पाचा अभिषेक करून झाल्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. आता यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि हा हळदीचा टीका आपण बाप्पाच्या कपाळाला लावायचा आहे. आता टिळा लावत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्या टिळ्यावरती आपण थोड्याशा अखंड अक्षता देखील अर्पण करायच्या आहे. आता यानंतर आपली इच्छा, मनोकामना तुम्ही बाप्पाला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही बाप्पाला सांगावी. मग संतान प्राप्ती होत नसेल किंवा विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही असा टिळा आपण अगदी गणेश जयंतीपासून पुढे कंटिन्यू 21 दिवस लावला तर कितीही कठीण इच्छा असो तर ती लगेच पूर्ण होते अशी मान्यता आहे. तसेच आता आपण दुर्वाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आता यासाठी आपल्याला 21 दुर्वा घ्यायची आहे, म्हणजेच 21 दुर्वांची जोडी घ्यायची आहे. आता ज्यांना हा उपाय करणे शक्य होणार नाही त्यांनी काय करावे हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता आपण 21 दुर्वांची माळ बनवून घ्यायची आहे. आता जेव्हा आपण या 21 दुर्वा त्या माळेमध्ये बांधत असतो, आपण लाल कलावाचा धागा घ्यायचा आहे. त्या कलावाच्या धाग्यामध्येच आपण या 21 दुर्वा बांधायच्या आहे. आता आपण जेव्हा दुर्वा बांधत असतो तेव्हा प्रत्येक दुर्वा बांधत असताना आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान श्री गणेशांना सांगायची आहे. मग आता एकच इच्छा आपण सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा स्थिर राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण गणपती बाप्पाला सांगायचं आहे. आता ह्या 21 दुर्वांची आपण माळ बनवून झाल्यानंतर ही माळ आपण बाप्पाला अर्पण करायची आहे. आता अर्पण करत असताना आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण भगवान श्री गणेशांची 12 नावे घ्यायची आहे. सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्णक, लंबोदर, विकट, विघ्ननाश, विनायक, धूम्रकेतू, गणाध्यक्ष, भालचंद्र, गजानन या 12 नावांचा आपण उल्लेख करायचा आहे. आता यानंतर आपण गणपती बाप्पाला माळ गळ्यामध्ये घातल्यानंतर परत आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पासमोर व्यक्त करायची आहे. मग अगोदर जी इच्छा आपण दुर्वा बांधताना केली होती तीच इच्छा आपण परत व्यक्त करावी. आता हा उपाय कोण करू शकतं, तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय, ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर अशा वेळेत आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. आता हा उपाय जर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन करणे शक्य असेल तर आवर्जून मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करावा, कारण की मंदिरामध्ये सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये असते. तसेच तिथे पूजा सेवा देखील जास्त प्रमाणामध्ये केली जाते. त्यामुळे तिथे जाऊन शक्य असेल तर तिथे जाऊन देखील तुम्ही हा उपाय नक्की करू शकता.
तसेच प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी. अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांनी मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांना वाईट संगत लागलेली असते किंवा ते घरामध्ये उद्धटपणे बोलतात, रागवतात. मग मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला या समस्या असतातच. तर मुलांवरील या ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण या दिवशी दुर्वाचाच अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपण आपल्या मुलांना करायला लावायचा आहे आणि जर तुमची मुले हा उपाय करण्यासाठी तयार नसतील तर अशा वेळेस तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा सकाळी जर वेळ मिळाला नाही तर सायंकाळी केला तरी पण चालेल. हा उपाय करण्याच्या अगोदर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण की जेव्हा आपण एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये उपाय व सेवा करत असतो तर त्या सेवा नक्कीच फलदायी ठरत असतात. तर आपण 21 दुर्वाची एक जोडी घ्यायची आहे. आता ही 21 दुर्वा घेतल्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये कच्चं दूध टाकायचं आहे किंवा जर घरामध्ये गंगाजल असेल तर त्या हळदीमध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. आता आपण ही दुर्वा त्या हळदीमध्ये बुडवायची आहे. आता बुडवल्यानंतर ही दुर्वा आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. मुलं जर हा उपाय करण्यासाठी तयार असतील तर त्यांनी त्या हातामध्ये ही दुर्वाची जोडी घ्यायची आहे, उजव्या हातामध्ये घ्यावी आणि यानंतर आपल्याला गणपती अथर्वशीर्षचं पठण एक वेळा करायचं आहे. म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप देखील आपण 108 वेळा करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे. आता मंत्र जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती बाप्पासमोर व्यक्त करायची आहे. मग मुलांबाबत ज्या काही अडचणी अडथळे येत असतील, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये यश मिळत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण गणपती बाप्पाला सांगायचं आहे. आणि यानंतर ही 21 दुर्वाची जोडी आपण मुलांच्याच हाताने गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. यामुळे मुलांवरील येणारी सर्व विघ्न संकटे हे दूर होत असतात. आता आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. आपण भरपूर वेळा कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.